अलाहाबाद उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती दिलीप बाबासाहेब भोसले यांच्या द बेनेवोलंट जज या चरित्रग्रंथाचं आज मुंबईत प्रकाशन करण्यात आलं.
In Mumbai. The occasion was the release of The Benevolent Judge, a biography of the powerful signature of the Indian judiciary and the renowned Justice Dilip Babasaheb Bhosale.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती Bhushan Gavai, न्यायमूर्ती पंकज Mittal, न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती प्रसन्न Bhalchandra Varale, Mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्रकुमार उपाध्याय यांच्या हस्ते हे पुस्तक प्रकाशन झालं.
Supreme Court on Sunday, Rising prominent judges attended arrival to the ballroom of Hotel Taj Mahal Palace in a message in In his message, Justice Chandrachud has said Justice Bhosle's work the fraternity reflects commitment to the legal landscape of the nation.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण Gavai यांनी यावेळी बोलताना न्यायमूर्ती भोसले यांच्या कठोर परिश्रम, समर्पण भाव, माणुसकी, नम्रता अशा गुणांचं कौतुक केलं आणि उमेदीतल्या वकिलांसाठी ते आदर्श उदाहरण असल्याचं सांगितलं. सरन्यायाधीश डी वाय Chandrachud यांचा खास संदेशही Bhosale यांच्या या चरित्रग्रंथामध्ये आहे, तो यावेळी वाचून दाखवण्यात आला. Bhushan Gavai आणि विक्रम नाथ यांच्या या चरित्रग्रंथाला प्रस्तावना आहे आणि यावेळी बोलत असताना माजी न्यायमूर्ती दिलीप Bhosale यांनी आपल्या प्रदीर्घ न्यायालयीन सेवेतल्या आठवणींना उजाळा दिला.
Supreme Court Judge the lawyer welcomed the Supreme Court Judge Vikram Nath with a bouquet. On this,
न्यायमूर्ती अशोक भूषण, न्यायमूर्ती कृष्ण मुरारी, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश रवी विजयकुमार मलिमथ यांच्यासह विविध उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, वकील यावेळी हजर होते. न्यायमूर्ती भोसले यांची मुलगी आणि मुंबई उच्च न्यायालयातील वकील नेहा भोसले, मुलगा वकील करण भोसले हेही यावेळी उपस्थित होते. न्यायाधीश कुणाल वेपा यांनी हे माजी न्यायमूर्ती भोसले यांचं चरित्र लिहिलंय. मुंबईमधल्या हॉटेल ताजमहल पॅलेसमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. ज्येष्ठ वकील राजन जयकर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. माजी न्यायमूर्ती दिलीप भोसले हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश म्हणून काम पाहण्यापूर्वी हैदराबाद, कर्नाटक आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये काम पाहिलंय.
the occasion was the release of The Benevolent Judge, a biography powerful signature of the Indian judiciary and the renowned
एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार अठरा अशी अडतीस वर्षांची त्यांची न्यायालयीन कारकीर्द होती.
Provide an inspiration to the young generation of lawyers as to how to do hard work and how with dedication, devotion, industry, they can also reach the top position.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.